सोलापुरातील कुरेशी समाजाने एक महत्त्वाचा निर्णय घेत एकवीस जुलैपासून अनिश्चित काळासाठी आपले व्यवसाय बंद ठेवण्याची घोषणा केली आहे. हा निर्णय समाजाच्या वतीने घेतलेल्या बैठकीत घेण्यात आला असून समाजाच्या हितासाठी व विविध प्रलंबित मागण्यांच्या पार्श्वभूमीवर हे पाऊल उचलण्यात आले आहे. कुरेशी समाजाचे पदाधिकारी यांनी सांगितले की समाजाच्या व्यवसायांवर सातत्याने होणारे अन्याय, प्रशासनाच्या दुर्लक्षाने निर्माण झालेली अडचण तसेच इतर मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. समाजाने दिलेल्या माहितीनुसार या बंदमध्ये मटण व्यवसाय, कत्तलखाने व इतर संबंधित सेवा पूर्णपणे बंद राहणार आहेत. या निर्णयामुळे शहरात मटणाच्या पुरवठ्यावर परिणाम होण्याची शक्यता आहे. तसेच ग्राहकांना याचा तुटवडा भासण्याची शक्यता असून नागरिकांनी पर्यायी व्यवस्था करून घ्यावी असे आवाहन करण्यात आले आहे.
आज जोर जुमा तारीख अठारह को तमाम जमात के, सोलापुर के तमाम जमात के तमाम अराकीन मौजूद थे, तमाम लोग जो है यहाँ की तमाम मौजूद थी और सबके मौजूदगी में जो अवाम के साथ में ज़्यादती हो रही है, जगह जगह पर लोगों के साथ में जुल्म ज़्यादती हो रही है, कोई किस्म का कोई जानवर लाने नहीं दिया जाता, ट्रांसपोर्टेशन नहीं करने दिया जाता और जगह जगह पर लोगों को मारा तोड़ा जाता है. इसलिए जमात ने फैसला किया है कि जब तक हमारे साथ में जो अत्याचार हो रहा है, ये अत्याचार जब तक नहीं कम नहीं होगा तब तक हमारा बंद का ऐलान हम जमात कर चुकी है और आने वाले दिनों में हम इसके ताल्लुक से बराबर जो है कानूनी शक्ल में जो भी करना है करेंगे और कानूनी शक्ल में हम हुकूमत से मुतालबा भी करेंगे कि भाई हमारे जो भी मुतालबात है उनको पूरा करना पड़ेगा. हम इसके लिए कलेक्टर को भी निवेदन देंगे और कॉरपोरेशन के कमिश्नर को निवेदन देंगे और पुलिस कमिश्नर को निवेदन देंगे.
कुरेशी समाजाच्या या निर्णयाकडे प्रशासन काय भूमिका घेतं याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे. दरम्यान समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी प्रशासनाशी चर्चेसाठी दारे खुली ठेवल्या असल्याचे स्पष्ट केले आहे.